शहादा येथे भजन स्पर्धा आमदार राजेश पाडवी साहेब व कलावंती पाडवी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने स्थानिक कलावंतांचा सत्कार, स्थानिक कलावंतांचा सन्मान. शहादा येथे भजन स्पर्धा आयोजित कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला शहादा तळोदा विधानसभा आमदार राजेश पाडवी यांच्या कलावती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने शहादा तालुक्यातील भजन मंडळ यांच्या स्पर्धा शहादा येथे आयोजित करण्यात आले. हे भजन मंडळ कार्यक्रम तीन दिवस चालणार असून या भजन मंडळात मंडळात जे जे व्यक्ती कलाकार आहेत त्यांना शासनामार्फत जे काही मानधन दिले जाते त्याच्यासाठी ही स्पर्धा आमदार राजेश पाडवी यांनी आयोजित केली असून याचा लाभ शहादा तालुक्यातील भजन मंडळ कलाकार घेत आहेत. या भजनी मंडळ कीर्तन स्पर्धामध्ये पुरुषच नव्हे तर महिलांनी सुद्धा भाग घेतला आहे. एका महिला भजन मंडळाच्या माध्यमातून भजन गात असताना महिलांना व पुरुषांना भजनाच्या ताल आवरता आला नाही. स्थानिक कलाकार याचा आनंद घेत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.